अतिप्राचीन स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी वणीगडावर त्रिगुणात्मक स्वरूपी सप्तशृंगी मातेच्या नवरात्रोत्सवास तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होत असून त्या दृष्टीनं नियोजन करण्यासाठी शुक्रवारी वीस तारखेला प्रशासकीय अधिकारी, ट्रस्ट आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक सप्तशृंगी गडावर संपन्न झाली. श्री सप्तशृंगी निवासिनी देवी नवरात्रोत्सव तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि कोजागिरी पौर्णिमा कावड यात्रा उत्सव सोळा आणि सतरा ऑक्टोबरला या कालावधीत साजरा होणार आहे. त्या दृष्टीनं नवरात्रोत्सवाचं नियोजन आणि कायदा आणि सुव्यवस्था राखणे, भाविकांच्या गर्दीचं नियोजन, संभाव्य आपत्कालीन परिस्थितीचे योग्य प्रकारे नियंत्रण तसेच आवश्यक ते मदतकार्य प्रक्रियेसंबंधी निर्धारित पूर्तता होणं कामी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कळवण अकुनुरी नरेश यांच्या अध्यक्षतेखाली श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट कार्यालयात प्रशासनाच्या विविध विभाग प्रमुख, सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट, सप्तशृंगी गड आणि नांदुरी ग्रामपंचायत पदाधिकारी, व्यापारी, ग्रामस्थ प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. नवरात्रोत्सवात भगवतीचं दर्शन सुलभ व्हावं यासाठी मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुले ठेवण्यात येणार आहे. तसेच पूजेचे पत्रिकेचे निमंत्रण भाविकांपर्यंत पोहोचविण्यासाठी व्हॉट्सॲप, फेसबुक, टपालाद्वारे पाठविण्यात येणार असल्याची माहिती सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी दिली.
गडावर आपण नवरात्रीसाठी सर्व नियोजन केलेले आहे आणि या मीट बैठकवर सगळा जे वेगळं वेगळं विविध डिपार्टमेंट्स आहे ते उपस्थित होते. त्यांनी आपण सूचना दिलेले आहे. पी पी डब्ल्यू डी असेल आणि एस टी महामंडळ असेल, ग्रामपंचायती असेल, त्यांनी हेल्थ डिपार्टमेंट असेल, त्यांनी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे. ते भाविकांसाठी काही काही सोयीसुविधा आपण देणार आहे ते सगळं उपस्थित आणि व्यवस्थित करा म्हणून आम- आणि ते स- सगळं तयार करा म्हणून आपण सूचना दिलेली आहे. या आढावा बैठकमध्ये जे मागच्या नवरात्रीमध्ये काही सूचना दिलेले आहे ते सूचना पूर्ण करा म्हणून आणि सांगितले आणि भाविकांसाठी हे त्यांना दर्शन ते चांगलं होईल आणि याच्यासाठी आपण पी डब्ल्यू डीकडे जे रस्ता आणि महावितरण कंपनीकडे जे विद्युतसाठी बिजलीसाठी आपण सूचना दिलेल्या आहे आणि एक मुद्दा उपस्थित होते डेंग्यूसाठी मुद्दा उपस्थित केलेले, त्यांच्यासाठी पण आपण हेल्थ डिपार्टमेंटला हे कॅम्प लावणार म्हणून आणि सांगितले होते.
प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.